सेवा करण्याची संधी परमेश्वराने दिलेली आहे, मागून मिळत नाही. आपल्या समोरचे विद्यार्थी हे आपलं दैवत आहे. आपल्या मुलांनी जसं मोठं व्हावं, अधिकारी व्हावं, मोठा व्यावसायिक व्हावं असं वाटतं, असं प्रत्येक पालकाला का वाटू नये. आणि म्हणून या ठिकाणी मला खात्री आहे का माझ्या या पोखरी हवेलीचं प्रत्येक मूल अतिशय हुशार, चांगलं आणि मोठा होईल. कष्ट करा, अभ्यास करा, शिक्षकांनी सांगितलेलं लक्षात ठेवा. या कानाने ऐकायचं, या कानाने सोडून द्यायचं, हे करू नका. त्यांनी ऐकलेलं मनापासून अभ्यास करा, तुम्ही खूप मोठे व्हाल. आणि मी या गावामध्ये ज्यावेळेला आलो तेव्हा मी या आता जिथं आपले रघुनाथ महाराज राहतात ना, त्या ठिकाणी माझी कोपी होती, कोपी. आणि त्या कोपीमध्ये मी राहत होतो. आणि त्या ठिकाणी अर्जुन बाबा, माझा भाऊ आप्पा पंढरीनाथ यांनी मला धाकट्या भावासारखं सांभाळलं. या ठिकाणी आमच्या आई वगैरे वाट्यानं जमीन करायची, अतिशय गरिबी असायची. नंतर मी सातवी इयत्तेपर्यंत वडगाव पानला शिकलो. आठवीपासून संगमनेरला गेलो, तिथं खोली घेऊन राहत होतो. एक दिवशी माझा डबा आला नाही म्हणून सहज आमचे अर्जुन भाऊ म्हणजे आपले रघुनाथ महाराजांचे वडील हे मला भेटले. म्हणजे का रे, काय चाललंय? म्हणजे काय नाही बा, डबा नाही आला बाबा. त्याने नाटकेमध्ये एक भेळचं दुकान होतं, त्या दुकानातून मला चार आण्याची भेळ घेऊन दिली. मी ती सकाळी आणि संध्याकाळी खाल्ली. इतकी माझी परिस्थिती गरीब होती. त्याने घरी विचारलं, आई आईला, मावशी अगं सर सोमनाथचा डबा का नाही पाठवला? ते म्हणजे बाबा पीठच नव्हतं. म्हणजे अशी परिस्थिती माझी होती. सांगायचा मुद्दा असा का मी ह्या वातावरणातून सुद्धा शिकलो, कष्ट केले. वडगाव पानला जाताना माझ्याबरोबर सावळेमा आगळे असायचा, पंढरीनाथ विखे असायचा, रामभाऊ कर्डक असायचा. पण या सगळ्यांनी शाळा सोडून दिली. मी एकटा रोज तीन किलोमीटर एक किलोमीटर वडगाव पानला पायी जात होतो आणि पायी येत होतो आणि अभ्यास केला. म्हणून मी आज मोठा झालो. मला या ठिकाणी सायकल पण नव्हती, काहीच नव्हतं. पण मी आज या ठिकाणी येताना माझी स्वतःची गाडी आणि ड्रायव्हर घेऊन आलेलो आहे.
याचं कारण एकच आहे की मी प्रामाणिकपणानं आयुष्यभर मुलांची सेवा केली, शिक्षकांचं काम केलं, पेन्शनरांचा अध्यक्ष म्हणून काम करतोय, ज्येष्ठ नागरिकांची सेवा करतोय आणि विद्यार्थ्यांना मनापासून दैवत म्हणून घडवलं, म्हणून आज मी मोठा झालोय. शिकलो म्हणून झालो. तसे तुम्हाला बाळांनो एकच सांगायचं आहे, तुमचे वडील, तुमचे आजोबा हे माझे मित्र होते. इथं मला सगळे ओळखायचे. इथले गावातला प्रत्येक माणूस माझ्याशी अतिशय प्रेम करायचा, मला पाहायचा. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी, तुम्ही नातू आहात माझे, म्हणून तुम्हाला सांगतो, खूप खूप अभ्यास करा. शिक्षकांनी सांगितलेलं लक्ष ठेवा. गृहपाठ रोज तयार करून आणि जा. या ठिकाणी मी परिपाठ पाहिला. परिपाठ हा शाळेचा आत्मा असतो, त्यावर सगळं अवलंबून असतं. तुमचा परिपाठ अतिशय चांगला आणि खूप छान असा झाला. आम्हाला तो आवडला, आम्ही त्याची नोंद घेतलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी जो उपक्रम राबवित आहात का ज्या मुलांचा वाढदिवस असतो त्या वाढदिवस साजरा करता, या ठिकाणी आज तुम्ही सई खैरे आणि आरोही गवंडे या दोघां दोघींचाही तुम्ही या ठिकाणी वाढदिवस साजरा केला. तुम्हाला स्टाफला, तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देईल आणि या दोघींना शुभ आशीर्वाद देईल का यांचं पुढचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आरोग्याचं जावो. त्यांनी खूप शिक्षण घ्यावं आणि त्यांनी आपल्या आईवडिलांची खूप खूप सेवा करावी अशी परमेश्वराला प्रार्थना करेल. आणि तुम्हाला सगळ्यांना एक सांगेल, रोज शाळेत येताना आपल्या आईच्या पाया पडून शाळेत या, आईचं दर्शन घेऊन शाळेत या. आई इतका मोठा महान देव कोणीच नाही. आईचे आशीर्वाद हे सगळ्यात मोठे आशीर्वाद आहे. रोज शाळेत येताना आईचं दर्शन घ्यायचं. मी ज्यावेळेला शिक्षक म्हणून काम करत होतो त्यावेळेला माझ्या प्रत्येक विद्यार्थी, माझ्या शाळेतला प्रत्येक विद्यार्थी आईचं दर्शन घेऊनच येत होता. म्हणून आज माझे मोठे मोठे मुलं, त्या गुरुवारीचा पानसरे माझा कलेक्टर झालेला आहे. अनेक माझे डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, मोठमोठे ऑफिसर आहेत. त्याचं कारण एकच आहे, त्यांनी मनापासून ऐकलं, मनापासून शिकले आणि म्हणून ते खूप मोठे मोठे झाले.
तेव्हा तुम्ही सगळ्यांनी पुढे आईवडिलांची सेवा करा, आईवडील परमेश्वर माना आणि त्याप्रमाणे आनंदाने जगा. आज या ठिकाणी मी आलो, तुम्हाला मी गोष्टी सांगणार होतो, परंतु या ठिकाणी ऊन आहे, या ठिकाणी वातावरण आहे, आम्हाला अजून पुढची शाळा पाहायची आहे आणि इथलं अजून सगळं बाकीचं निरीक्षण करायचं आहे. आत्ताशी आम्ही परिपाठ पाहिला आहे. आम्ही बुद्ध्यांक बाकीचेही पाहत नाही, दर्जा पाहत नाही. तो पाहण्याचा अधिकार मुख्याध्यापक आहे, केंद्र प्रमुख आहे, विस्तार अधिकारी आहे, गट शिक्षण अधिकारी आहे, शिक्षण अधिकारी सुद्धा आहे. गावातला बाकी इतर कोणीच नाही, सरपंच नाही, कोणी पुढारी नाही, कोणीच नाही. जो डी एड असेल, जो बी एड असेल त्यालाच फक्त मुलांचा दर्जा पाहण्याची परवानगी आहे. तेव्हा या ठिकाणी सगळेजण पाहतायत आणि म्हणून तुम्ही निश्चित त्याच्यापेक्षा माझ्या सगळ्या शिक्षकांना धन्यवाद देईल, त्यांचं अभिनंदन करेल आणि त्या सगळ्यांना आशीर्वाद देईल. हे तुमचं शैक्षणिक कार्य असंच अखंड चालू दे आणि मुलांची ही जी काही सेवा आहे हे तुम्ही मनापासून करीत आहातच, परंतु कायम चालू ठेवा. त्यांना आशीर्वाद देतो आणि तुम्हालाही सगळ्यांना आशीर्वाद देतो का तुम्ही खूप मोठे व्हा, पोखरी हवेलीचं नाव गाजवा. आज इथल्या गावकऱ्यांनी, तरुणांनी या शाळेला एवढं चांगलं स्वरूप आणलेलं आहे. उगाच गावकऱ्याचे गाव करणार नाही, गावाचं सहकार्य असल्याशिवाय शैक्षणिक संस्था चांगली चालत नाही. शिक्षण हे चार पायावर उभं आहे. त्यामध्ये शिक्षक आहे, विद्यार्थी आहे, पालक आहे आणि शासन आहे. हे चौघजण ज्यावेळेला एकत्र येतील त्याच वेळेला हे या ठिकाणी कामकाज चालेल चांगलं हे दिसेल. तेव्हा तुम्ही सगळ्यांना पुढील आयुष्य सुखाचं समृद्धीचं तर जावंच, पण सगळ्यांचं खूप शिक्षण होऊन अधिकारी व्हा, उत्तेजक व्हा, मालक व्हा, नोकर नका हो. आणि म्हणून त्यासाठी प्रयत्न करा. परमेश्वराला प्रार्थना करेल की माझ्या नातवांचं पुढे आयुष्याचं कल्याण कर, त्यांना चांगलं विचार आचार दे, त्यांना चांगलं गुणवंत कर, नामवंत कर, अशी परमेश्वराला प्रार्थना करेल आणि तुम्हा सगळ्यांना आशीर्वाद देईल, शुभेच्छा देईल आणि माझे दोन शब्द संपवेल. जय हिंद, जय भारत.